पूर्वीच्या काळी ज्या खाड्या किंवा क्रीक्स होत्या रत्नागिरीत, त्या खाड्यांवर पूलही नव्हते बांधलेले.
हो. हं.
तर जेव्हा आजोबा डॉक्टर होते आणि प्रॅक्टिस करायचे तेव्हा लोक त्यांना गावातनं लांबनं घ्यायला यायची सायकलवरनं.
हां. बोलवायचे. हां.
माझे आजोबा सायकलवर त्यांच्या बसायचे, त्यांची बॅग घेऊन, आणि ते नातेवाईकाबरोबर जायचे.
<chuckles>
ती सायकल आणि नातेवाईकाची सायकल ते दोघं त्या होडीत घालायचे.
हां. हां.
होडीनी तो जी क्रीक किंवा खाडी असते ती पार करून मग सायकल चालवून घरी.
हां.
ते ट्रीटमेंट दिल्यानंतर तिथे गरीब जे पेशंट असतील त्यांच्याकडे पैसे नसायचे, तर मग ते काहीतरी डॉक्टरांना, डॉक्टर तुम्ही धान्य घ्या किंवा असं काहीतरी घ्या, ज्याला आपण बार्टर सिस्टीम म्हणतो, तसे ते देऊन मग ते परत होडीमध्ये बसून ह्या किनाऱ्याला येऊन परत ते सायकलवरनं घरी.
हं. बरोबर. हां. हो, हो. <chuckles> सोडायचे. हां. हां.
अशा ह्या ज्या काय एक्सपिरियन्सेस होते पूर्वीपासनं.
हां.
इव्हन माझ्या वडिलांकडे पेशंट यायचे, त्यांच्याकडे जर का काही प्रॉब्लेम असेल त्यांना किंवा पैसे आत्ता नाही आहेत, तर ते अगदी त्यांना सांगायचे की बाबा ठीक आहे, तुम्ही आत्ता बरे व्हा आधी, मग आपण बघू.
हं. हं.